संजय पाटील यांच्या विजयासाठी तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात गावागावात वैष्णवी संजय पाटील यांनी पायाला भिंगरी बांधून प्रचार सुरू केला आहे. काकांनी केलेली कामं लोकांना सांगत त्यांच्याशी आपलेपणानं संवाद साधणाऱ्या वैष्णवी पाटील यांना महिला वर्गातून मोठा प्रतिसाद मिळताना दिसतोय. बापासाठी उन्हातान्हात प्रचार करणाऱ्या लेकीला मतांच्या रूपानं लोकांचे आशीर्वाद मिळत आहेत. यावेळी लोकांशी संवाद साधताना वैष्णवी पाटील म्हणाल्या, सांगलीचे माजी खासदार संजय पाटील यांनी महायुतीच्या माध्यमातून 10 वर्षात कारकिर्दीत संपूर्ण सांगली जिल्ह्यासह तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात पाणी योजना, रस्ते, आरोग्य, शेती, शेतकऱ्यांचे प्रश्न, ST प्रवास यासह 4 नॅशनल हायवे, रेल्वे दुपदरीकरण, ताकारी टेंभू म्हैसाळ योजनेसह वाढीव मंजुरी या दृष्टीनं जी कामं केली त्या जोरावर संजय पाटील यांचा तासगाव विधानसभा मतदारसंघात मोठ्या मताधिक्यानं विजय होणार असून आता खऱ्या अर्थानं परिवर्तनाची लढाई तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील काकांच्यावर प्रेम करणारे आणि महायुतीवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते आणि महिला हाती घेतली असून संजय काकांचा विजय हा निश्चित असल्याचं वैष्णवी पाटील या म्हणाल्या. तासगाव तालुक्यातील राजापूर, ढवळी, वंजारवाडी, तुरची, निमणी, नेहरूनगर इथल्या प्रचार दौऱ्यात त्या बोलत होत्या. त्यांनी आपल्या प्रचार दौऱ्यात प्रत्येक गावात घरोघरी जाऊन संजय पाटील यांच्या विजयासाठी विभागातील प्रमुख महिलांना घेऊन प्रचार केला. ढवळी इथं ग्रामदैवत श्री शिवशंभू मंदिरात दर्शन घेऊन प्रचार पदयात्रा.